आकाशवाणी मुंबई. तुषार पवार प्रादेशिक बातम्या देत आहे. ठळक बातम्या. आगामी वर्षात देश नव्या आशा आणि संकल्पांसह पुढे जाण्यासाठी सज्ज असल्याचं प्रधानमंत्र्यांचं मन की बातमध्ये प्रतिपादन. मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी यांच्या युतीची घोषणा. अरवली पर्वतरांगांच्या नव्या व्याख्येवर पर्यावरण तज्ञांच्या आक्षेपाची सर्वोच्च न्यायालयाकडून दखल, उद्या सुनावणी. आणि तुळजापूरमध्ये तुळजाभवानी मातेच्या शाकंभरी नवरात्रोत्सवाला सुरुवात. दोन हजार पंचवीस या सरत्या वर्षानं भारताला मोठा आत्मविश्वास दिला असून आता देश दोन हजार सव्वीसमध्ये नवी आशा आणि नव्या संकल्पासह पुढं जाण्यासाठी सज्ज असल्याचं प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी म्हटलंय. ते आज आकाशवाणीवर मन की बात या कार्यक्रमातून देशवासियांशी संवाद साधत होते. हा या कार्यक्रमाचा एकशे एकोणतीसावा भाग होता. दोन हजार पंचवीस या वर्षानं प्रत्येक भारतीयाला अभिमान वाटायला लावणारे क्षण दिल्याचं त्यांनी सांगितलं. देशाच्या सुरक्षेपासून खेळाच्या मैदानापर्यंत आणि विज्ञानाच्या प्रयोगशाळांपासून ते जगभरातील मोठ्या व्यासपीठांपर्यंत भारतानं प्रत्येक ठिकाणी आपला मजबूत ठसा उमटवला असं ते म्हणाले. सरत्या वर्षातलं ऑपरेशन सिंदूर प्रत्येक भारतीयासाठी अभिमानाचं प्रतीक बनलं. आजचा भारत आपल्या सुरक्षेशी कोणतीही तडजोड करत नाही हे जगानं पाहिलं असं त्यांनी सांगितलं. क्रीडा क्षेत्रासाठी दोन हजार पंचवीस हे वर्ष संस्मरणीय ठरल्याचं नमूद करून त्यांनी भारताच्या पुरुष क्रिकेट संघानं जिंकलेली आयसीसी चॅम्पियन्स करंडक स्पर्धा, महिला क्रिकेट संघाचं पहिलं वहिलं विश्वजेतेपद, दृष्टीहीन महिला क्रिकेट संघानं जिंकलेली पहिली टी ट्वेंटी विश्वचषक स्पर्धा या यशाचा गौरवपूर्ण उल्लेख केला. शुभांशू शुक्ला हे आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर जाणारे पहिले भारतीय बनले. भारतात चित्त्यांची संख्या आता तीसपेक्षाही अधिक झाली. प्रयागराज महाकुंभाचं आयोजन आणि अयोध्येत राममंदिरावर ध्वजारोहण कार्यक्रमानं प्रत्येक भारतीयाचा ऊर अभिमानानं दाटून आल्याचं त्यांनी सांगितलं. देशातल्या युवाशक्तीमुळे जग भारताकडं मोठ्या आशेनं पाहत असल्याचं ते म्हणाले.
आज दुनिया भारत को बहुत आशा के साथ देख रही है. भारत से उम्मीद की सबसे बड़ी वजह है हमारी युवा शक्ति, विज्ञान के क्षेत्र में हमारी उपलब्धियां, नए नए इनोवेशन, टेक्नोलॉजी का विस्तार, इनसे दुनिया भर के देश बहुत प्रभावित हैं.
विज्ञान क्षेत्रातली आपली कामगिरी, नाविन्यपूर्ण संशोधन, तंत्रज्ञानाचा विस्तार यामुळे जगभरातले देश प्रभावित असल्याचं त्यांनी सांगितलं. जगभरातली भारतीय युवा पिढी आपली संस्कृती आणि वारसा याच्याशी घट्ट जोडलेली असावी, आपली संस्कृती आणि वारशाचं जतन संवर्धन करावं यासाठी करत असलेल्या प्रयत्नांची माहिती त्यांनी दिली.
देशाच्या स्वातंत्र्यात योगदान देणाऱ्या अज्ञात व्यक्तिमत्वांबद्दल समजून घेण्यासाठी सरकारनं तयार केलेल्या विशेष संकेतस्थळाला भेट द्यायचं आवाहन त्यांनी केलं. आपल्या पारंपरिक कला या समाजाच्या सक्षमीकरणासह लोकांच्या आर्थिक प्रगतीचं मोठं माध्यम बनल्याचं सांगून त्यांनी याबाबत देशभरात सुरू असलेल्या विविध प्रयत्नांची माहिती दिली. दोन हजार पंचवीसमधला हा मन की बात शेवटचा भाग असल्याचं नमूद करून दोन हजार सव्वीस हे वर्ष विकसित भारत या संकल्पाच्या पूर्ततेच्या प्रवासातला एक महत्त्वाचा टप्पा ठरो अशा शुभेच्छा त्यांनी दिल्या. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आज कर्नाटकातल्या कारवारमधल्या कदंब नौदल तळाला भेट दिली. कर्नाटकाचे राज्यपाल थावरचंद गेहलोत यांनी त्यांचं स्वागत केलं. नौदळ तळाला भेट दिल्यानंतर राष्ट्रपतींनी I N S Vagsheer पाणबुडीतून प्रवास केला. नौदल प्रमुख ॲडमिरल दिनेश त्रिपाठी त्यांच्यासोबत होते. पाणबुडीतून प्रवास करणाऱ्या त्या माजी राष्ट्रपती ए पी जे अब्दुल कलाम यांच्यानंतरच्या दुसऱ्या राष्ट्रपती ठरल्या आहेत. राष्ट्रपतींच्या दौऱ्याच्या पार्श्वभूमीवर चोख बंदोबस्त ठेवला असून अठरा किलोमीटर परिसरात मासेमारी बंद ठेवण्यात आली आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली नवी दिल्लीत सुरू असलेल्या मुख्य सचिवांच्या पाचव्या राष्ट्रीय परिषदेचा आज समारोप होतोय. राज्य आणि केंद्र भागीदारी मजबूत करणं हे याचं उद्दिष्ट आहे. या परिषदेत सहा विशेष सत्रं आयोजित करण्यात आली. यानुसार राज्यांमधली नियमन मुक्ती, प्रशासनातील तंत्रज्ञान, संधी, धोके आणि निवारण, स्मार्ट पुरवठा साखळी आणि बाजारपेठ जोडणीसाठी ॲग्रीस्टॅक, एक राज्य एक जागतिक दर्जाचं पर्यटन स्थळ, आत्मनिर्भर भारत आणि स्वदेशी या मुद्द्यांवर भविष्यातली धोरणं निश्चित करण्यावर चर्चा झाली. या परिषदेत सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशांचे मुख्य सचिव, वरिष्ठ अधिकारी आणि या क्षेत्रातील तज्ज्ञ सहभागी झाले आहेत. या प्रादेशिक बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी मुंबईच्या एअर न्यूज मुंबई या फेसबुक पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील. प्रादेशिक बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. मध्य प्रदेशातल्या जबलपूर इथल्या महाराष्ट्र शिक्षण मंडळ या संस्थेच्या शताब्दी सोहळ्यात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आज सहभागी झाले. शिक्षण आणि संस्कृती हे दोन विषय मराठी माणसाच्या जिव्हाळ्याचे विषय आहेत, असं त्यांनी सांगितलं. ज्ञानेश्वरांनी पसायदानातून विश्वासाठी प्रार्थना केली. या संस्थेच्या स्थापनेतही असाच वैश्विक विचाराचं स्वरूप दिसून येतं, असं त्यांनी सांगितलं. मध्य प्रदेशाचे मुख्यमंत्री डॉक्टर मोहन यादव आभासी पद्धतीनं या कार्यक्रमात सहभागी झाले होते. काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडीनं मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी आघाडीची घोषणा केली आहे. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ आणि वंचित आघाडीचे नेते धैर्यवर्धन पुंडकर यांनी आज संयुक्त पत्रकार परिषदेत या आघाडीची घोषणा केली. या आघाडीअंतर्गत मुंबईतल्या दोनशे सत्तावीस जागांपैकी बासष्ट जागा वंचित बहुजन आघाडी लढवणार आहे. संविधानाला अभिप्रेत भारत घडवणं हाच दोन्ही पक्षांचा राजकीय अजेंडा असल्यानं दोन्ही पक्षातली मैत्री नैसर्गिक स्वरूपाची असल्याचं हर्षवर्धन सपकाळ यांनी सांगितलं. राज्यातील अन्य अठ्ठावीस महानगरपालिकांसाठीही आघाडीची चर्चा सुरू असल्याची माहिती त्यांनी दिली.
देशाला आज काँग्रेस विचारांची गरज असल्याचं महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी म्हटलंय. भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या एकशे चाळीसाव्या स्थापना दिनानिमित्त आज मुंबईत टिळक भवन इथल्या पक्ष कार्यालयात झालेल्या कार्यक्रमात ते बोलत होते. देशात आज जात, धर्म, भाषा आणि पंथावरून समाजात विभाजन केलं जात असून सत्ताधारी सामाजिक सलोखा बिघडवण्याचं काम करत असल्याची टीका त्यांनी केली. अशा परिस्थितीत काँग्रेसचा विचारच देशाला तारणारा विचार आहे, असं ते म्हणाले. मनरेगातील महात्मा गांधी यांचं नाव कायम ठेवण्यासाठी आणि कामगारांच्या हक्कासाठी काँग्रेस वचनबद्ध असल्याचं त्यांनी सांगितलं. कार्यकर्त्यांना मनरेगा बचावाची शपथही यावेळी दिली गेली. अरवली पर्वतरांगांच्या नव्या व्याख्येवरून पर्यावरण तज्ज्ञ आणि सामाजिक संघटनांनी व्यक्त केलेल्या चिंतेची सर्वोच्च न्यायालयानं दखल घेतली आहे. सरन्यायाधीश न्यायमूर्ती सूर्यकांत, न्यायमूर्ती जे के माहेश्वरी आणि ए जी मसिह यांचा समावेश असलेल्या सुट्टीकालीन पीठासमोर उद्या या प्रकरणाची सुनावणी होईल. अरवली पर्वतरांगांच्या नव्या व्याख्येवर मोठ्या प्रमाणात निषेध आणि आक्षेप नोंदवला गेल्याच्या पार्श्वभूमीवर न्यायालयानं हा हस्तक्षेप केला आहे. नुकत्याच स्वीकारण्यात आलेल्या नव्या व्याख्येनुसार अरवली टेकड्यांमध्ये समुद्रसपाटीपासून कमीत कमी शंभर मीटर आणि त्यापेक्षा जास्त उंची असलेल्या आणि त्याला जोडणारा उतार असलेला भूप्रदेश समाविष्ट करण्यात आला आहे. पर्यावरण संस्था आणि सामाजिक संघटनांनी या व्याख्येवर तीव्र आक्षेप नोंदवला आहे. देवीच्या साडेतीन शक्तीपीठांपैकी पूर्णपीठ असलेल्या तुळजापूरच्या तुळजाभवानी मातेच्या शाकंभरी नवरात्रोत्सवाची सुरुवात आज दुपारी घटस्थापनेनं झाली. त्याआधी आज पहाटे देवीची मंचकी निद्रा संपून तिची सिंहासनावर प्रतिष्ठापना करण्यात आली. येत्या बुधवारी जलकुंभ यात्रेला सकाळी सात वाजता सुरुवात होईल. त्यानंतर शतचंडी होम, पूर्णाहुती, अन्नदान, महाप्रसाद असे कार्यक्रम होतील. या महोत्सवासाठी राज्याच्या कानाकोपऱ्यासह आंध्र प्रदेश, कर्नाटक, तेलंगणातले लाखो भाविक तुळजापुरात दाखल होत आहेत. लातूर जिल्ह्यात नायगाव इथं क्षुल्लक कारणावरून बार मालकाची बेदम मारहाण करून हत्या करण्यात आली. हत्येनंतर पळून जाताना हल्लेखोरांनी बारमधली रोख रक्कमही लंपास केली. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात चित्रित झाली असून त्याआधारे तीन जणांना अटक करण्यात आली आहे. पुणे बंगळुरू महामार्गावर कनेरवाडी इथं शनिवारी पहाटे सीबीआयनं केलेल्या कारवाईत अंबरग्रीस म्हणजेच व्हेल माशाच्या उलटीची तस्करी केल्याप्रकरणी तीन जणांना अटक करण्यात आली. बंदी घालण्यात आलेल्या गुटखायुक्त उत्पादनांचा साठा आणि विक्री केल्याप्रकरणी पालघर जिल्हा पोलिसांनी पंचवीस डिसेंबर रोजी केलेल्या एका कारवाईत एका दुकानदाराला अटक केली. या कारवाईत सहा लाख एकोणचाळीस हजार रुपये किमतीचा माल जप्त करण्यात आला. मुंबईत सांताक्रूझमध्ये कलिना इथल्या एका इमारतीतल्या कार्यालयात आज पहाटे लागलेल्या आगीत विजेच्या वायर, कागदपत्र, लाकडी सामान, संगणक आणि इतर सामानाचं नुकसान झालं. या आगीत कोणतीही जीवितहानी झाल्याचं वृत्त नाही. रायगड जिल्ह्यात नवीन पनवेल भागात आज सकाळी एका डंपरनं शाळेची बस आणि रिक्षाला धडक दिल्यानं झालेल्या अपघातात बसमधली काही मुलं जखमी झालेत. अपघातानंतर बसचे दरवाजे लॉक झाले होते. त्यामुळे पोलिसांनी काचा फोडून मुलांना सुरक्षितपणे बाहेर काढलं.
भंडारा जिल्हा पुरवठा विभागानं घरगुती गॅस सिलेंडरचा व्यावसायिक वापर करणाऱ्या व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल केला असून त्याच्याकडचे आठ सिलेंडर जप्त केले आहेत. राज्यपालांच्या लोकभवनाच्या वतीनं सावित्रीबाई फुले विद्यापीठ, पुणे इथं आयोजित करण्यात आलेल्या डॉक्टर पी सी अलेक्झांडर राज्यस्तरीय आंतरविद्यापीठीय उत्स्फूर्त मराठी वक्तृत्व स्पर्धेत मुंबई विद्यापीठाच्या अभय आळशीनं प्रथम क्रमांक पटकावला आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. आगामी वर्षात देश नव्या आशा आणि संकल्पासह पुढे जाण्यासाठी सज्ज असल्याचं प्रधानमंत्र्यांचं मन की बातमध्ये प्रतिपादन. मुंबई महानगरपालिका निवडणुकीसाठी काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडी यांच्या युतीची घोषणा. अरवली पर्वतरांगांच्या नव्या व्याख्येवर पर्यावरण तज्ज्ञांच्या आक्षेपाची सर्वोच्च न्यायालयाकडून दखल, उद्या सुनावणी. आणि तुळजापूरमध्ये तुळजाभवानी मातेच्या शाकंभरी नवरात्रोत्सवाला सुरुवात. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे प्रादेशिक बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी पाच वाजता आकाशवाणी मुंबईच्या पुढच्या बातमीपत्रात. नमस्कार.